पोह्यांचा चिवडा खुसखुशीत, खमंग, कुरकुरीत असा 2 ते 3 महिने टिकणारा, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा पोह्यांचा चिवडा आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पोह्याचा चिवडा बनवाल तर अजिबात नरम पडणार नाही, खूपच खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा पोह्याचा चिवडा नक्की ट्राय करून बघा. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी पातळ पोहे घेतलेले आहेत. दोन प्रकारचे पोहे असतात, जाडे आणि पातळ. तर हे पातळ पोहे आहेत. पातळ पोह्यांचा चिवडा आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे मी एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये हे पोहे घालून चांगले चाळून घ्यायचे. यामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जातो. तर अशा पद्धतीने सगळे पोहे चाळून घ्यायचे. हे पोहे अंदाजे मी अर्धा किलो घेतलेले आहेत. हे बघा, खाली कचरा असा राहिलेला आहे. आता इथे मी कढईमध्ये गरम तेल करायला ठेवलेलं आहे. तर चिवडा बनवण्यासाठी सगळ्यात आधी एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे असे झाऱ्यामध्ये घालून तळल्यामुळे इकडे तिकडे पसरत नाही आणि काढणंसुद्धा सोपं जातं. तर शेंगदाणे चांगले रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मस्त याचा कलर चेंज झालेला आहे. जास्त याचा काळपट कलर करायचा नाही. शेंगदाणे तळून झालेले आहे. तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता याच तेलामध्ये मी एक वाटी सुकं खोबरं घेतलेले आहे. सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये घ्यायचे आणि चांगले तळून घ्यायचे. हे बघा, तेल चांगलं गरम असल्यामुळे लगेचच हे सोपं जातात. तर हे बघा, तेल चांगलं आपलं गरम असल्यामुळे खोबरंसुद्धा लगेचच फ्राय झालेलं आहे. याचा कलर चेंज झालेला आहे. आता सारख्याच प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच तेलामध्ये इथे झाऱ्यामध्ये मी एक वाटी डाळवं घेतलेली आहे. ही भाजलेली डाळ आहे. याला आपल्याला जास्त भाजून घ्यायची, तळून घ्यायची गरज नाही. हलकासा याचा कलर चेंज झाला की ही डाळवंसुद्धा काढून घ्यायची. झारा हलवत अशा पद्धतीने फक्त एक मिनिटभर आपल्याला ही डाळवं भाजून घ्यायची आहे. तर ही डाळवंसुद्धा आपली भाजून झालेली आहे. आता शेंगदाणे आणि खोबरं काढलेल्या प्लेटमध्येच काढून घ्यायचे आहे. बघा, कलर याचा बदललेला आहे. सारख्याच प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा झाऱ्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. 7-8 मिरच्या हिरव्या मी बारीक अशा कट करून म्हणजे मीडियम आकारात तुकडे करून घेतलेले आहेत. भरपूर कढीपत्त्याची पानं घ्यायची आणि तीसुद्धा एक मिनिटभर फक्त या तेलामध्ये असं मिक्स करत कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. तर हे बघा, आता याचा हळूहळू रंग बदलत आलेला आहे. लसूण अजून थोडा फ्राय करून घेऊया. गॅस इथे मी मीडियम ठेवलेला आहे. गॅस जास्त फास्ट करायचा नाही, नाहीतर आपण जे पदार्थ तळतोय ते करपतील. तर हे बघा, सगळं व्यवस्थित फ्राय करून झालेलं आहे. बाकीचे जे कढईमध्ये राहिलेले आहे ते सगळं काढून घेऊया.
आता लसूण, कढीपत्ता आणि मिरचीसुद्धा फ्राय करून झालेली आहे, सारख्याच प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता या कढईमध्ये तेल भरपूर होतं तर मी तेल काढून घेतलेले आहे. फक्त 1 ते 2 चमचे तेल ठेवलेले आहे, तेल जास्त घ्यायचं नाही. पोहा आपण साफ करून स्वच्छ करून ठेवलेला होता चाळून, तो पोहा यामध्ये घालायचा आहे आणि एकसारखं तळापासून वर घेऊन चांगलं मिक्स करत हा पोहा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पोहा भाजताना मी गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे, जास्त फास्ट करायचा नाही, कढईच्या तळाला पोहा करपू शकतो. अशा पद्धतीने एकसारखं ढवळत मिक्स करत हा पोहा चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. हलकासा याचा रंग चेंज झालेला आहे, हातावर घेऊन बघूया. असा थोडा घेऊन चेक करायचा, पोहा चांगला कुरकुरीत झालेला आहे. थंड झाल्यावर पोहा अजून कुरकुरीत होईल. आता भाजलेला पोहा एका परातीमध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. पोहा गरम आहे, थंड झाल्यावर अजून कुरकुरीत होणार. परातीमध्ये पोहे थोडेसे असे पसरून ठेवायचे आहेत. यानंतर आपण सगळं साहित्य जे तळून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं. शेंगदाणे, डाळवं, मिरची, कढीपत्ता सगळं जे आपण लसूण फ्राय करून ठेवले होते ते सगळं यामध्ये घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 1 चमचा पिठी साखर घातलेली आहे. आता याला फोडणी देऊया. तर इथे मी 2 मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे. 1 चमचा हळद घालायची आणि ही फोडणी या पोह्यांवर घालून घ्यायची. तुम्ही पोहे भाजत असताना भाजल्यानंतर तुम्ही कढईमध्येच डायरेक्ट फोडणी देऊ शकता हळदीची, पण मी अशा पद्धतीने वेगळ्या प्रकारे फोडणी दिलेली आहे. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला झाऱ्याने मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर हातानेच अशा पद्धतीने हा चिवडा सगळा मिक्स करून घ्यायचा. म्हणजे हळद, मीठ, साखर आणि इतर साहित्य व्यवस्थित चिवड्याला लागले जातात, म्हणजे पोह्याला लागले जातात आणि या पोह्याला रंगसुद्धा व्यवस्थित येतो. हळद आपण नंतर तेलामध्ये घातल्यामुळे हळदीचा कलर याला अशा पद्धतीने हाताने मिक्स केल्यामध्ये चांगला येतो. तर तुम्ही याच्या आवाजावरनं पाहू शकता चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे. पोह्यांचा चिवडा बनवताना लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे पोहे भाजताना गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरच पोहे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तर हे बघा, हातावर तुम्हाला असा मी चुरून दाखवते, हा बघा किती कुरकुरीत झालेला आहे. पोह्याचा इतका खमंग आणि खुसखुशीत चिवडा तुम्ही याआधी कधी बनवला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदम 2 ते 3 महिने आरामात हा असाच कुरकुरीत राहतो. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवायचा आहे.
तर खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत असा 2 ते 3 महिने टिकणारा पोह्यांच्या चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रमंडळी आणि परिवारामध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.